नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत कल्याण तालुक्यातील टिटवाळा शहरातील शाखा नालंदा या शाखेने दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सिद्धार्थ बुद्ध विहार, मांडा, टिटवाळा पश्चिम येथे वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता. सदरील कार्यक्रमाचे उद्घाटन ठाणे जिल्हा महिला कार्यकारिणीच्या अध्यक्षा शाला शिलाताई तायडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच उद्घाटन प्रसंगी बहुजन उत्थान सेवा समिती अध्यक्ष विजय भोईर, बंदेश जाधव, सनी जाधव व नालंदा शाखेचे अध्यक्ष संदीप घायवट उपस्थित होते. गेल्या चार वर्षांपासून नालंदा शाखा सदर उपक्रम राबवित आहे. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर, समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर, वर्षावास, बारा पौर्णिमा, धम्म पर्यटन व निरनिराळी शिबिरे शाखा राबवत असते. या शाखेस ज्येष्ठ बौद्धाचार्य के एल उघडे गुरुजी, भागीरथ शिंदे गुरुजी यांनी कौतुकाची थाप व शुभेच्छा दिल्या. या मेळाव्यास पन्नासहून अधिक उमेदवारांनी आपले नाव नोंदणी केली आहे आणि आपला परिचय दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल शार्दूल गुरुजी यांनी केलंय आणि नालंदा शाखेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने मेळावा यशस्वीरित्या संपन्न झालाय.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.